जो तुमको हो पसंद वही बात करेंगे, तुम दिन को अगर रात कहे रात कहेंगे. नाही ओ काका, हे गाणं असं नाही. दिवसाला दिवसच म्हणायचं आणि रात्रीला रात्र म्हणायचं. हे चुकीचं गाणं गायला लागलं, कुणीतरी सांगा यांना. तुम दिन को अगर रात नहीं, दिन को दिन ही कहना चाहिए और रात को रात ही बोलना चाहिए. हम थोड़े अमेरिकन हैं, हम थोड़े अमेरिकन हैं, हम तो भारतीय हैं, महाराष्ट्रीयन हैं. देखो देखो, मैं क्या झूठ बोल रही हूँ क्या? अगर हम दिन को रात कहेंगे तो दिवसा आपल्याला ब्रश करावं लागेल, दिवसा आपल्याला आंघोळ करावं लागेल. मग हे बरं नाही दिसत ना. शेजारी पाजारी लोक सगळे जेवण करून जेवण करून कपडे धुतीन, हे सगळं करून टाकून व्यवस्थित बसतील, मग आपण वेगळे कामं कसे काय करायचे? He is not right, he is not right. चुकीचं गाणं म्हणताय, चुकीचं गाणं म्हणताय. गाणं सुधार करा, सुधारा. गाण्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. कसं काय दिन को अगर रात कैसा कह सकते हैं? आता रात्रीची किती कामं असते, रात्रीची कामं रात्रीच करावेत आणि दिवसाची कामं दिवसाच करावेत. कशाला काही कसं करता येईल नाही रॉंग बाबा. तुम्हाला म्हणायचं तर म्हणा, मी काही करत नाही, मी काय अमेरिकेची नाही, मी महाराष्ट्रीयन आहे, मी भारतातली. त्याच्यामुळं आपण काय आहे, मला जे बरं वाटते तेच काम करणार. हां, आणि माझ्या पसंतीचं, जो तुमको हो पसंद वही बात करेंगे. हा तो महत्त्वाचा पॉईंट. मला शॉपिंग करायला फार आवडते, इतकी फार आवडते शॉपिंग करायला की सांगायला नको. शॉपिंग करणं हा माझा वीक पॉईंट आहे. माझ्याजवळ पैसे जरी नसले ना, मला जर शेजारच्या बाईने म्हटलं ना, चल ना गं माझ्यासोबत, मला बाजारात जायचं, तरी मी तिच्या मागं पळत असते. एवढं मला शॉपिंगला आवडतं. फक्त जायचं, तिच्यासोबत फिरायचं, एन्जॉय करायचं, एवढं मला शॉपिंग. आणि मग मला काही घ्यायचं असलं त्या म्हणतात घ्या ना हो, तुम्ही पण घ्या ना. मी म्हणते मला नाही आवडलं, आणि मी परत माघारी येते. असं करत असते मी. पण शॉपिंग मला भयंकर आवडते, भयंकर. पण ज्या दिवशी माझ्याकडे पैसे आले ना, तर शॉपिंग म्हणजे चार पाच पिशव्या असतात. ही पिशवी ती पिशवी, मग पोरांना गाडी करायला गाडी घेऊन बोलवायचं आणि मग पोरांना मग मला घेऊन येतात तिथून. एवढी शॉपिंग करते आणि घरी आलं ना की आमच्या ह्यांचं तोंड एवढं होतं.
हो, एवढं होतं, एवढं एवढंच असतं ना, एवढं होतं. त्या पिशव्या बघून मग कशावरून पण भांडणं काढतात. मग मग मला म्हणतात, त्यांच्या पगारातले पैसे गेलेले असतात ना, आज पगार झाली ना की दुसऱ्या दिवशी जे पाहिजे ते सगळं आणणार मी. खाऊ तर मला जो आवडतो तो आणतेच, प्लस मेकअपचं सामान. आणि आत्ता मी तर यूट्यूबवरती आहे ना, काय नाही आणत म्हणून सांगू तुम्हाला. आता बघा, मी रोज रोज एक एक काय काय वस्तू घालेल ना, मग तुम्हाला दाखवेल. इतकं आवडतं मला शॉपिंग करायला आवडतं, मस्त मस्त फिरायला आवडतं, अजून काय म्हणतात त्याला, पिकनिकला जायला आवडतं. कुणी मला फक्त चल म्हणायला पाहिजे, फक्त ए चल ना माझ्याबरोबर इकडं म्हणलं ना की चालले मी, तयार झाले की चालले. इतकं आवडतं. यांना विचारत पण नाही मग मी लगेच पळत असते. थोडक्यात काय तर मला एन्जॉय करायला फार आवडतं. आणि तो एन्जॉय मी आता काय करते माहिती आहे का, जास्त बाहेर नाही करत, आता यूट्यूबवर करते. आत्ता मला माझा एन्जॉय बघायला कोणीच नव्हतं तेव्हा, कोणीच नव्हतं. आता माझी पूर्ण फॅमिली, यूट्यूबची family, my family is a great. माझे सगळे व्हिडिओ बघतात आणि मला फार आनंद होतो. सगळे व्हिडिओ बघतात माझे, सगळे व्हिडिओ इतके आवडतात ना. हां, पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझ्याकडून काही चूक भूल झाली एखाद्या कुठल्याही विषयावर, हे बघा, माझ्याजवळ कुठलाही विषय नसला ना, मी मोबाईलजवळ बसले, यूट्यूब ओपन केलं ना की मला आपोआप माझ्या फॅमिलीची आठवण येते आणि माझ्या फॅमिली माझी वाट बघत असेल असं मला वाटतं. आणि लगेच माझ्या डोक्यातला टाळा ओपन होतो, अशी चावी ओपन होते आणि लगेच ते विषय मला येते, सिच्युएशन येते आणि मी लगेच टक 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 काय बोलते ना ते मोबाईल व्हिडिओ काढून झाल्यानंतर कळतं मला की मी काय बोलले. आणि मग मी काय करते, लगेच तो व्हिडिओ तुमच्याजवळ पाठवते. पण त्यात काय चूक भूल काय झाले असेल तर तुम्ही माफ करणार आहात मला, माझी फॅमिली मला माफ करणार आहे. कसे आमचे हे घरात नाही तोपर्यंत पटपट बडबडबड करते, नाहीतर ते मला बडबड करू देत नाही. मला म्हणते काय बडबड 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 लावले. त्यांना कुठं माहिती मला माझ्या फॅमिलीला भेटायला जायचं आहे. प्रॅक्टिस. हां, आणि मी शाळेमध्ये कशी होते, शाळेत जाताना मी किती रडायची आणि शाळेत गेल्यानंतर मी अभ्यासामध्ये कशी होती, हा पण विषय मी तुमच्यासमोर एकदा काढणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही माझे सगळे, तो कधी पण येईल तो विषय, तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहायलाच पाहिजे, पाहायलाच पाहिजे.
जो तुमको हो पसंद वही बात करेंगे. आता ह्या गाण्यांवरून पण थोडी मी कमेंट्स केली, तरी कुणी चूक भूल झाली तर माफ करू नका. मी कॉमेडी म्हणून हा विषय घेतला आहे. जो तुमको तुम सगळं खरं, पण दिन को अगर रात कहे तर मग काय करावं लागन? दुपारचा स्वयंपाक सकाळी, सकाळचा स्वयंपाक दुपारी, दुपारचा स्वयंपाक संध्याकाळी करावं लागेल. हे सगळं उलटं पालटंच होईल. मग बाई आपलं आहे ते चालवायचं, दिवसाला दिवसच म्हणा, रात्रीला रात्रीच. It's all.